आज तीस जानेवारी सोळाशे एकसष्ट. आजच्या दिवशी शाहिस्ता खान, कारतलब खान आणि रायबागन देशमुख एका गुप्त बैठकीत बसले होते. ही बैठक कुठं चालू होती तर पुण्यातल्या लाल महालात. या बैठकीत यांनी ठरवलं, आता कारतलब खान आणि रायबागन देशमुख वीस हजाराचं सैन्य घेऊन निघतील आणि जातील शिवाजी महाराजांचं उत्तर कोकण आणि आरबार काबीज करायला. याचा रास्ता पण त्यांनी ठरवला. तो रास्ता बोरघाटातून पुढे जाऊन मग उत्तर कोकणात उतरणे असा होता. पण आता या मूर्खांना माहिती नव्हतं, यांच्या गुप्त बैठकीची खडानखडा माहिती राजगडावर पोचत होती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याच्या माध्यमातून. शिवाजी महाराजांना ही खबर पोचतच होती आणि शिवाजी महाराज राजगडावर बसून ह्या कारतलब खानाचा मार्ग डिसाईड करत होते. तो त्यांनी डिसाईड कसा केला हे आपण जाणून घेऊया उद्याच्या स्वराज्य दिनविशेषमध्ये. जय शिवराय.